नमस्कार, मी अशोक काळकुटे, लढा न्यूज मध्ये आपला सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातील आता आठ आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. ही अतिशय आणि सर्वात मोठी कारवाई मानली जाते या संपूर्ण प्रकरणामध्ये. आणि आता तपास जी यंत्रणा आहे त्या तपास यंत्रणेकडून आरोपींच्या बाबतची आता कारवाई जी केली गेली आहे तो फास आणखीनच आवळल्याचं बोललं जात आहे. आणि या आठ आरोपींवरती आता मकोका अंतर्गत कारवाई केल्यामुळं नेमक्या त्यांच्या अडचणींमध्ये काय वाढ झालेली आहे, कोणत्या लोकांवरती मकोका लावला जातो, या संदर्भातली आपण सविस्तर माहिती जाणूनच घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी या दोन गुन्ह्यांमधल्या आठ आरोपींवरती गुन्हा दाखल आहे. यामध्ये खंडणी प्रकरणातल्या वाल्मिक कराड यांच्यावरती अद्यापर्यंत मकोका अंतर्गत कारवाई झालेली नाही, कारण ते या हत्या प्रकरणातील आरोपी अद्यापर्यंत झालेले नाहीत. यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, प्रतीक घुले, कृष्ण आंधळे, सिद्धार्थ सोनोने, जयराम चाटे आणि महेश केदार या आठ आरोपींवरती आता मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भातली अधिक माहिती जाणून घेण्यासो घेण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट शशिकांत सावंत साहेब आहेत. काय सांगाल साहेब, आता या हत्या प्रकरणामध्ये मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे, आरोपींच्या अडचणींमध्ये कशा पद्धतीने वाढ होईल आणि आता मकोका लागल्यामुळं या आरोपींना जामीन मिळणं शक्य होईल का?
नाही, शंभर टक्के. ज्या बी केसमध्ये मकोका हा कायदा लागला जातो त्यामध्ये जामीन मिळवण्यासाठी शंभर टक्के त्यांना अडचणी निर्माण झालेल्या आहेत. सगळ्यात महत्वाचं मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधित कायदा हा महाराष्ट्रामध्ये चोवीस दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजी लागू केला. या कायद्यामध्ये अटकपूर्व जामीन मिळवण्याची तरतूद नाही. म्हणजे जो जो कोणी दुसरा आरोपी जो फरार आहे त्याच्यामध्ये त्या आरोपींना अटकपूर्व जामीन दाखल करण्याचे सर्व मार्ग बंद झालेले आहेत. त्याचप्रमाणे ज्याही आरोपींना मकोका हा कायदा लावला जातो त्यांना किमान एक वर्षभर दोन वर्ष तरी त्यांना जामीन मिळण्याची शक्यता दुसरं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संघटित टोळ्या ज्या आहेत, ज्या टोळीमध्ये दोन पेक्षा जास्त गुन्हेगार आहेत अशा टोळ्यांच्या मध्ये लोकांना हा मकोका कायदा लावला जातो. त्याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत, ज्या गुन्ह्यामध्ये तीन वर्षापर्यंत सजा आहे किंवा तीन वर्षापेक्षा जास्त सजा आहे आणि तुमच्या टोळीमध्ये असणाऱ्या व्यक्तीपैकी किमान दहा गुन्हे ज्यांच्यावर आहेत किंवा दहा पेक्षा जास्त गुन्हे आहेत अशा लोकांना मकोका लावला जातो. तर या गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी आहेत त्यांच्यावर अशा स्वरूपाचे दहा पेक्षा जास्त गुन्हे असणारे गुन्हेगार आहेत, त्यामुळे मकोका यांच्याबद्दल फीड बसतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इतर गुन्ह्यामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी कमीत कमी नव्वद दिवसाचा किंवा कमीत कमी साठ दिवसाचा त्या गुन्ह्याच्या स्वरूपानुसार दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट दाखल करण्यासाठी मुदत असते. तर मकोका असा एकमेव कायदा आहे की त्याच्यामध्ये सहा महिन्याची मुदत आहे तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला, म्हणजे तपासी अधिकाऱ्यांना सहा महिन्यापर्यंत दोषारोपपत्र दाखल करायची मुदत असते. म्हणजे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पूर्वीची आयपीसी आणि आताची बीएनएस ऍक्ट म्हणजे भारतीय न्याय संहिता, त्या कायद्यामध्ये जेवढी सजा असेल तीच सजा मकोका लागल्यानंतर त्या काय कायद्याप्रमाणे देण्यात येते. म्हणजे जर आता तीनशे दोन मध्ये जर समजा जन्मठेपेपर्यंत किंवा मृत्यूदंडापर्यंत जर शिक्षा असेल तर मकोका अंतर्गत मध्ये सुद्धा ती शिक्षा तुम्हाला लागू शकते. त्यामुळे या प्रकरणामध्ये जो मकोका लागलेला आहे त्यामुळे या प्रकरणातच किंवा आणखी असंख्य प्रकरणामध्ये ज्यांना ज्यांना मकोका लागला आहे त्यांच्यासाठी जामीनसाठी आणि भविष्यात प्रकरण चालवण्यासाठी मी अडचणीचा भाग आहे, यामध्ये काय दुमत नाही.
आता तुम्ही जे सांगितलं दहा गुन्ह्यांच्या बाबतीत, मात्र त्याच्यामध्ये दहा वर्षामध्ये दोन आरोपपत्र हे दाखल झालेले असावेत असं सुद्धा यामध्ये तरतूद आहे का, किंवा तसं असणं आवश्यक आहे?
आहे आहे म्हणजे मकोकामध्ये तशा बऱ्याचशा तरतुदी दिलेल्या आहेत. म्हणजे मकोका कुणाला लागला जातो, त्याच्यावर किती गुन्हे असले पाहिजे. आता समजा एखादा आरोपी त्याच्यावर दोनच गुन्हे दाखल आहेत, परंतु त्याच्या टोळीमध्ये एखादा असा आरोपी आहे की त्याच्यावर दहा पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या दोषारोपपत्र दाखल झाले आहेत, तरी त्याला जसा मकोका लागला जातो तो ह्याला बी लागला जातो. तो क्रायटेरिया दोघाला सेम धरला जातो. त्यामुळे टोळीमध्ये असणारे जे आरोपी आहेत त्यातला एखादा जरी कुख्यात असेल आणि त्याच्यावर तसे प्रकारचे गुन्हे दाखल असतील तर तो क्रायटेरिया यांना सुद्धा लावला जातो. त्यामुळं या गुन्ह्या या प्रेझेंटचा जो गुन्हा आहे त्यामध्ये ह्या प्रकारचे सर्व गुन्हे सर्वांना सारखे लागलेले आहेत, अशी परिस्थिती.
आता या ज्या हत्याचं प्रकरण आहे त्यातल्या आठ आरोपींना जरी आता मकोका लागलेला असला तरी मात्र एक जो आरोपी आहे कृष्णा आंधळे तो अजूनही फरार आहे, तो पोलिसांना मिळत नाही. यामध्ये आता काय होऊ शकतं?
नाही, सगळ्यात महत्वाचं मध्ये एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. मकोका असा एकमेव कायदा आहे अठराशे टी नंतर की ज्याच्यामध्ये अटकपूर्व जामीनची तरतूद नाही. मकोका कायद्यामध्ये अटकपूर्वचे जामीन कृष्णा आंधळेसाठी आता बंद झालेले आहेत. त्यांना आज ना उद्या सरेंडर व्हावंच लागेल. म्हणजे अटकपूर्व जामीन हा अटेनेबलच अर्ज नाहीये त्यांचा, त्यामुळे ते आज ना उद्या त्यांना अटक व्हावं लागेल. आणि यानंतर बी जे कोणी आरोपी समजा या गुन्ह्यामध्ये घेतले जातील त्यांना सुद्धा मकोका शंभर टक्के लागणार. म्हणजे आज विष्णू चाटेला त्याच्यामध्ये चौकशीसाठी बोलवलं आहे, भविष्यात विष्णू चाटेल त्यात आरोपी करू शकतात. विष्णू चाटे जर आरोपी झाले तर विष्णू चाटेंना पण मकोका लागणार त्यामध्ये.
नाही, तुमच्या माहितीसाठी हे पण सांगतो की विष्णू चाटेंवरती सुद्धा आता मकोका लावण्यात आला. याच्यामध्ये आठ आरोपी आहेत ज्यांची मी नावं आता सांगितली, त्यामध्ये विष्णू चाटेंचं सुद्धा नाव आहे. आता ह्या सगळ्या लोकांना भविष्यात आणखी काय अडचणी होऊ शकतात?
नाही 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 कुठलाही प्रकरण मकोका अंतर्गत जर चालवलं जातं, एकदा मकोका लावल्यानंतर त्या त्या अधिकाऱ्यांनाच फक्त त्याच्या तपास करण्याचा अधिकार आहे. म्हणजे उच्चस्तरीय चौकशी होणार, एक तर तपास क्लिअर होणार आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडून चौकशी झाल्यामुळे दोषारोपपत्र चांगल्या परिस्थितीमध्ये जाणार, ज्याच्यामध्ये जे काय बारीक सारीक लॅकोना राहत असतात त्या लागणार नाहीत. आणि ज्या केसमध्ये लॅकोना राहत नाहीत आणि साक्षीदार स्टिकअप राहतात त्या केसमध्ये कन्व्हिक्शन शंभर टक्के असते, म्हणजे सजा शंभर टक्के लागते. अशा परिस्थितीमध्ये यांना मोका लागला म्हणल्यावर सजा यांना शंभर टक्के लागणार उद्या. त्याचं कारण असं आहे की तपास वरिष्ठ अधिकाऱ्याकडून केल्यामुळं जे काय बारीक सारीक लॅकोना असते ते राहत नाहीत. त्यामुळे मकोका लागणं कुठल्याही गुन्ह्यामध्ये फिर्यादी पार्टीचं म्हणणं त्याच्यामुळेच असतं की बाबा मकोका लागला पाहिजे. मकोका लागला म्हणजे बाकीची सगळी जी यंत्रणा आहे ती ऑटोमॅटिक कामाला लागते. त्याच्यामुळे मकोका यामध्ये महत्वाचा आहे.
आता मकोका लावलाय, मात्र पुढे जर तपास तपासामध्ये न्यायालयामध्ये जर याच्यातला एखादा आरोपी बाहेर निघाला किंवा त्याच्यावर जर सिद्धच झाला नाही त्याच्या विरुद्ध या संपूर्ण प्रकरणामध्ये तो होता किंवा त्याचा गुन्हा, तर त्याच्यावरती जो मकोका लागलाय त्याबाबतचं काय होतं?
नाही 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 हा साक्षी पुराव्याचा भाग आहे नंतरचा. कुणाचा रोल आहे, कुणाचा रोल नाहीये, किंवा या खुनामध्ये किंवा या घटनेमध्ये जो प्रत्यक्ष सहभागी आहे, काही अप्रत्यक्ष सहभागी आहेत, काही स्पॉटवर आहेत, काही स्पॉटच्या बाहेर आहेत, हा साक्षी पुराव्याचा भाग आहे. म्हणजे साक्षी म्हणजे जामीनच्या वेळेस हा क्रायटेरिया धरला जाणार नाही, कारण हा साक्षी पुराव्याचा भाग आहे, कुणाचा रोल आहे कुणाचा रोल नाही. आणि ज्यांचा रोल नाही असे निर्दोष सुटू शकतात त्याच्यामध्ये, किंवा त्यांना मकोका अंतर्गत त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही जर त्यांचा रोल सिद्ध झाला नाही तर. आणि त्यांचा कुठलाही क्रिमिनल कॉन्स्पिरसी जे आहे किंवा मीटिंग ऑफ माइंड्स ज्याला म्हणतो आपण, इंटेन्शन ज्याला आहे, प्री प्लॅनिंग ज्याला आहे, याच्यामध्ये कुठं जरी त्यांचा रोल मिळून आला तरी ते त्यात आरोपी होणार. कटात सहभागी आहेत, कट कारस्थानामध्ये सहभागी आहेत, सुपारी देण्यामध्ये सहभागी आहेत किंवा खंडणी मागण्यामध्ये सहभागी आहेत, जे जे ज्यांचा ज्यांचा रोल जसा जसा सिद्ध होईल. कारण भारत देशामधला जो कायदा आहे हा चार्जशीटमध्ये काय आलंय किंवा पोलिसांनी काय दाखल केलं याच्यापेक्षा जास्त कोर्टामध्ये तुम्ही काय सिद्ध करू शकता, सरकारी पक्षाच्या वतीने तुम्ही केस कशी सिद्ध करू शकता, याच्यावर काय सजा द्यायची आणि काय नाही, किंवा कुणाला सजा लागणार आणि कोण सुटणार हे ठरवलं जातं. ते त्याचा तो तो क्रायटेरिया तुम्ही आता लावू शकत नाही किंवा आता आपण सांगू शकत नाही काय होईल भविष्यामध्ये.
आता तर कारवाई झाली आहे, मात्र हत्ये प्रकरणाशी आणखी एक जो गुन्हा आहे खंडणीचा, तो हे दोन जे गुन्हे आहेत या दोन्ही गुन्ह्यांचा संबंध आहे, ज्याच्यामध्ये वाल्मिक कराड याचं नाव येत आहे आणि तो आता अटकेत आहे पोलिसांच्या, तर त्याच्यावरती मकोका लागलेला नाही. मग ही संपूर्ण टोळी जर एकत्र काम करत असेल, यांचं कनेक्शन जर एकत्र जोडलं जात असेल, यांचे फोन कॉल्स झालेले आहेत, नऊ सहा तारखेला जी घटना मारहाणीची घडली प्लॅन्टवरती पवनचक्कीच्या, तिथून वाल्मिक कराडला फोन झाले, मग ह्याच्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव का आलं नसेल?
दोन गोष्टी पहिल्यांदा समजून घ्या. खुनाचा जो गुन्हा दाखल आहे तो बाय नेम आहे. अगोदर किडनॅपिंगचा गुन्हा दाखल झाला, नंतर पुरवणी जबाब होऊन खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये नाव घेत असताना कुठल्याही म्हणजे वाल्मिक नाव कुठेही नाही, हा एक मुद्दा महत्वाचा आहे. वाल्मिक कराड जे आता अटक आहेत ते अटक आहेत फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये. आता खंडणीचा गुन्हा संपल्यानंतर पोलीस खुनाचा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये तपास करतात. खुनाच्या गुन्ह्यामध्ये जर पोलिसांना असं वाटलं तपास यंत्रणेला की यांचा ऍक्टिंग रोल आहे किंवा यांचा कुठेतरी धागाद्वारा या केसमध्ये लागतोय, तर पोलीस त्यांना शंभर टक्के त्यात आरोपी करणार. आणि जर समजा पोलीस यंत्रणेमध्ये आणि तपासामध्ये त्यांचा रोल कुठेच आला नाही, त्यांचे फोन कॉल्स असतील, सीडीआर असतील, टावर लोकेशन असतील किंवा कटात सहभागी असण्याचा जो प्रकार आहे हा जर पोलिसांना मिळून आला नाही तर पोलीस त्यांना आरोपी करणार नाहीत. कारण तपासामध्ये पोलिसांनी काय करावे आणि काय नाही करावे हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण ज्या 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 गुन्ह्यामध्ये एखादा व्यक्तीला आरोपी केलं जातं त्या व्यक्तीला सुद्धा त्याच्यामध्ये मोक मकोका लावला जातो. जसं की आता विष्णू चाटेवर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये मकोका नव्हता, परंतु विष्णू चाटेंना जेव्हा तीनशे दोन मध्ये आरोपी करण्यात आलं म्हणजे खुनाच्या गुन्ह्यामध्ये, त्यामुळे विष्णू चाटेंना ऑटोमॅटिक मकोका लावला गेला. भविष्यात पोलिसांना जर तपास यंत्रणेमध्ये वाल्मिक कराड यांचा प्रथम दर्शनी सहभाग आहे असं जर त्यांच्या निदर्शनास आलं किंवा तपासात तशा जर काही गोष्टी पुढे आल्या आणि ते जर तीनशे दोन मध्ये आरोपी झाले तर त्यांच्यावर सुद्धा मकोका शंभर टक्के लागणार, अशी परिस्थिती आहे.
जर तीनशे दोन मध्ये झालं तर मात्र त्या ते समजलं, पण ही जर संपूर्ण टोळीच्या विरोधात एक मकोका लावला जात असेल तर एका गुन्ह्याच्या बाबतीतच हा मकोका लावला जातो का? कारण असंही सांगितलं जाते की मकोका लावताना इतर जे त्यांच्या आसपासचे लोक आहेत ज्यांच्यावरती एक गुन्हा असेल, दोन गुन्हे असतील किंवा ते एखाद्या गटात सहभागी असतील, मग आता खंडणी प्रकरणात हा लावला जाऊ शकतो का?
एक लक्षात घ्या, खंडणी प्रकरणामध्ये एकूण दोनच आरोपी करण्यात आलेले आहेत. आता हा तीन आरोपी करण्यात आहेत. खंडणी प्रकरणात मकोका लावायचा आहे नाही लावायचा आहे यासाठी महाराष्ट्राचे जे डीजी आहेत पोलीस महासंचालक यांची परवानगी घेऊन तो लावला जातो. आता तो लावायचा आहे नाही लावायचा हा पोलीस मशिनरीचा भाग आहे, बरोबर. आता राहिला प्रश्न हा टोळीचा, तर ही जी टोळी आहे तीनशे दोन मधले आरोपी ते त्यांचे कार्यकर्ते आहेत किंवा त्यांचे सपोर्टर आहेत नाहीत, ते सिद्ध करण्यात जबाबदारी पोलीस यंत्रणेची आहे. तपासात जर तसं सिद्ध झालं की हे आरोपी त्यांचेच आहेत आणि त्या कटात यांचा रोल आहे तरच त्यांना मकोका लागला जाऊ शकतो, अन्यथा नाही लागणार त्यांना मकोका, अशी परिस्थिती आहे. जर समजा त्यांना तीनशे दोन मध्ये आरोपी केलं आणि तीनशे दोन मध्ये त्यांचा सहभाग आहे असं पोलीस यंत्रणेच्या निदर्शनास आलं तर शंभर टक्के त्यांना तीनशे दोन मध्ये आरोपी करतील आणि त्या खुनाच्या केसमध्ये सुद्धा त्यांच्यावर मकोका लागणार. आणि जर समजा त्यांचा सहभाग त्यात आढळून नाही आला असं पोलिसांचं जर म्हणणं आलं आणि त्यांनी फक्त विष्णू चाटे मर्यादितपर्यंत तपास केला, तिथं जर तपास स्टॉप झाला तर खंडणी प्रकरणात लावायचा आहे का नाही लावायचा मकोका हा पुन्हा राज्य सरकारचा आणि पोलीस महासंचालकाचा प्रश्न आहे. कारण पोलीस महासंचालकाच्या सहमतीशिवाय किंवा त्यांच्या आदेशाशिवाय मकोका हा कुणालाही लावला जात नाही, अशी परिस्थिती.
नक्कीच मकोका झाला, मात्र आता तुम्हाला वकील म्हणून काय वाटतं, ज्या पद्धतीने आता तपास सुरू आहे तो योग्य पद्धतीने चाललाय का? आणि जर अशा प्रकारे तपास सुरू राहिला तर आरोपींच्या विरोधात नेमकी काय कारवाई होऊ शकते त्याच्यामध्ये?
नाही, वकील म्हणून म्हणण्यापेक्षा वकिलांचं काम हे कोर्टात गेल्यानंतर असते. ज्यावेळेस कुठलाही एफ आय आर असेल, कुठलीही रिमांड यादी असेल किंवा कुठलंही दोषारोप पत्र ज्यावेळेस मान्य न्यायालयामध्ये दाखल होतं ते आमच्या हातात पडतं, आम्ही ते वाचतो, त्यानंतर त्यात काय होईल आणि काय नाही हे आम्ही सांगू शकतो. तो तपास जोपर्यंत कुठल्याही केसमध्ये चालू आहे, आरोपी पीसीआर मध्ये आहेत, एमसीआर मध्ये आहे, दोषारोप पत्र जोपर्यंत मान्य न्यायालयामध्ये येत नाही तोपर्यंत कुठलाही वकील त्याच्यामध्ये आपलं मत व्यक्त करू शकत नाही किंवा कुठल्याही वकिलाने त्यात आपलं मत व्यक्त करू नये, कारण ती अर्धवट माहिती असते. चार्जशीट दोषारोपपत्र हा त्या केसचा आरसा असतो, जोपर्यंत तो तो आरसा तुमच्या समोर येत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्या कन्क्लुजनला कधीही जाऊ नये. हा, म्हणजे दुसरी महत्वाची गोष्ट काय, ज्या केसमध्ये सीबीआय कडे चौकशी असेल किंवा एस आय टी ज्यामध्ये नेमली असेल किंवा ज्या केसमध्ये एस पी मार्फत किंवा एस पीच्या आधी आधिपत्याखाली व्यवस्थित कामगिरी बजावली जात असेल, त्या केसमध्ये नव्याण्णव टक्के तपास हा व्यवस्थित होतो आणि त्यामध्ये कुणालाही सुट्टी दिली जात नाही, अशा प्रकारची केस असते.
नक्कीच आज सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील आठ आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही कारवाई अतिशय मोठी समजली जाते. यामुळं आरोपींच्या अडचणीत आता मोठी वाढ झालेली आहे, कारण त्यांना आता जामीन मिळणं अशक्य आहे असं देखील वकिलांकडून सांगण्यात आलेलं आहे. दुसरीकडे मात्र खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराड यांच्यावरती अद्यापर्यंत मकोका अंतर्गत ही कारवाई झालेली नाही. मात्र आता पोलीस पुढे कशा पद्धतीने तपास करतात, यामध्ये तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराडचे इन्व्हॉल्वमेंट आहे का आणि हे तपासातून पुढे आल्यानंतर जर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड असतील तर त्यांच्यावर देखील मकोका अंतर्गत कारवाई होईल अशी सुद्धा परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.